नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. <laughs> आणि या बघा, आम्ही मुंबईवरनं उंदीर आणलं.
मुंबईला.
उंदीर.
उंदीर.
हा, चल बोल ते, उभा राहा, वरती उभा राहा आणि बोल. नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. बोल बोल, जोरात बोल. नमस्कार मंडळींनो.
नमस्कार मंडळींनो.
आजच्या या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. बोल बोल बोल, पटकन बोल, पटकन बोल. आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा.
बोल बोल.
बोल.
तो व्हिडिओ करतोय.
कोण आहे?
काका.
कोण?
ह्याचे दादा, बाबा.
ह्याचे दादा, बाबा.
अरे बाबा, बाबा. हे घे.
चला, कंपनीचा कॉल होता, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं हे झालो. सांग, कंपनीचा कॉल होता. आता बोल.
कंपनीचा कॉल होता.
म्हणून आम्ही जरा थांबलेलो.
तर आम्ही थांबलेलो.
हां, तर मुंबईवरून आल्यावर बोल. आता मी बोलतो तसं बोलत जा. तुझं सांगतोय मी. मुंबईवरसून इल्यापासून म्हण.
मुंबई इल्यापासून.
माका हयल्या लोकांनी
माका हयल्या लोकांनी
एवढो त्रास दिल्यानी हा,
एवढो त्रास दिला
की मी अक्षरशः हैराण झालोय.
अक्षरशः हैराण झाले.
जोरात बोल जरा. अक्षरशः हैराण झालोय.
अक्षरशः हैराण झाले.
अजून काय, अजून काय? आणि इकडची माझी घरातलीच लोक आधी, माझ्या घरातलीच लोक माझ्या विरोधात असत. म्हण, बोल. माझ्या घरातलीच लोक माझ्या विरोधात असत.
माझ्या घरात
विरोधात असत.
विरोधात असत.
आणि तीच माका एवढी झोडतत.
तीच माका एवढी झोडतात.
एवढी झोडतत, जोरात जोरात रे, आवाज येऊ दे रे, आवाज होयो रे. भजनात बसायचा असला तर आवाज कसो होयो? खणखणीत आवाज होयो. तसंच तीच माका
तीच माका
एवढी झोडतत
एवढी झोडतात
की माझे बोचे लाल करतात.
की माझे बोचे लाल करतात.
जोरात जोरात, जरा जरा, जसे लाल झाले तसं आवाज ठेव ना जरा. की माझे बोचे लाल करतात.
आणि माझे बोचे लाल
अरे बसाक जमना नाही माका, एवढं झोडतात.
एवढे झोडतात.
कशाक? कारण
कशाक? कारण
जेवढे पुढे, जेवढे पुढे गणपतीकडे मोदकाचे असत, जेवढे पुढे मोदकाचे गणपतीकडे असत, बोल बोल, जेवढे पुढे गणपतीकडे मोदकाचे असत,
जेवढे मोदकाचे असत,
ते मी गपचूप जाऊन एकटो खातय.
कोटीत जाऊन एकटं खाता.
एकटो खातय, एकदा दोनदा ठीक हा,
ठीक आहे.
मग सगळे येऊन माका झोडतात.
सगळे सोडतात.
अशी माझी हालत केल्यानी या.
असं माझ्या हालात केलं.
हा चला, तर ही व्हिडिओ ह्याच्यापासून सुरू झाली. आता आम्ही चाललो कणकवलीक. तू नाही बाबू. हा, तर आता आम्ही कणकवलीक चाललो. एका बिचाराक लय झोडतात, लय झोडतात सगळे, कारण ना एवढी मस्ती करताना, एवढी मस्ती, एवढी म्हणजे एखाद्याचा डोक्यावर फोडीत तो हातात काय गावलेला असताना. होय ना रे? होय की नाही? होय की नाही? होय ना? म्हणजे मिनी कसाब, मिनी कसाब थोडक्यात सांगू जातं, मिनी कसाब.
कसा?
हा, तर आता आम्ही कणकवली जातो. भावाशीचे माझ्या म्हणजे आमच्या पाठीमागे घर असा, तिकडचो चिंतन, त्याच्या गाडीचो एक दरवाजा लागणार नाही, म्हणजे एक दरवाजात उघडतच राहता, तर त्याची मला वाटतं केबल तुटल्या, तर त्याच्यासाठी आम्ही कणकवलीत गेलो. आणि माझा पण थोडासा छोटासा मोठासा माझ्या गाडीचा काम असा, तर ता विचारून येऊचा, तर त्याच्यासाठी आम्ही चाललो कणकवली. चला टाटा, पापड लाटा. दाखव दाखव दरवाजाचा काय झालं दाखव.
चप्पल तुटली आहे.
हे बघा,
हे बघा, या साईडचा उघडतो, त्या साईडचा उघडतच नाही.
दरवाजा बंदच आहे आणि हो इकडचं उघडत राहता तर जरा.
अँटी
आणि माझी गाडी तिकडे आराम करतात ती बघा,
बेड रेस्ट वर आहे.
हे तो ह्यो उघडतच नाही. म्हणजे सकाळी उठला का नवीन लपडा. एका ठिकाणी होक नाही, लॉका तुटली आहेत, त्याच्यामुळे आता आम्ही होंडाई शोरूमला येलो. चेकिंग चालू आहे, जर त्यांच्याकडे पार्ट असलो हाडका तुटली आहेत त्याचो, तर मग डायरेक्ट सर्व्हिसिंगला इकडे सोडण्यात येईल तिला. काला
ऑर्डर टाकायला पाहिजे गाडी
ऑर्डर टाकायला लागते.
ऑर्डर टाकायला लागेल.
परत थोड्याशा मोदकांची खरेदी करायची आणि घराक वाटेक लागायचा. हे बघा फाटक पडला फाटक.
जवळ थांबलेत ना.
आणि आता कितपर्यंत लाईन म्हणजे इकडचे हळवल बिरवल, हळवल आमरड पोखरण इकडेसून जाणारे यांनी बघून घ्या.
मध्ये टाक, तिकडे मध्ये टाक ना.
हे बघा, हे बघा ट्रेन इली का किती गर्दी होता ती बघा.
नाही, आता ओपन होईल ना. टाकूया राईट नाही तो त्याच्या फोर व्हीलरच्या.
संजीवनी हरी प्रसन्न होते निजासा केशापासून सोडी सोडी भवपाशा अंबे तुझ वाचून नरहर तल्लीन झाला. सुरवर ईश्वर वरदे. मस्त दुपारी झोप काढलं आणि आता आम्ही चाललो कणकवली चकाच्या भोग. काय वेळो गणपती आणि दाढी केस करता काय बोलता रस्ता काय का झोपेत उठवलं आणि म्हणतात चल जरा चल कणकवली जाऊया. तो सकाळीच करायचं की नाही सगळा?
काम होतं ना रे सकाळी.
सकाळी काम होतं ते का?
आता कसं फ्री आहे ना जरा टाइम.
जरा एका घेऊन जातो ह्याच्यात त्याच्यात माझ्या परी सलून मध्ये परी. तर मंडळींनो आम्ही आता परी सलून मध्ये येलो. जरा भावाशीचा भुसकाड उडवचा होता. आता कसं चकचकीत झालं. गणपतीत कसं माका जरा बरं वाटत नाही होता ना, पोरी बिरी येतल्या जरा एका जनावर आता तो माणसात करूया म्हणून म्हटलं मस्त ना.
माणसात ना. मस्त.
आणि माझे पण जरासे सेट करून घेतलंय चकचकीत. या भावाशीन गेला ना का सगळा.
सगळं करूया.
असं हां.
बरोबर.
मग डोमेस्टिक फ्लाईटनी आला.
करूया ना तिकीट.
हे आपले हे मंदार म्हणून आहे तिकडचे रील स्टार
नमस्कार नमस्कार.
हे रील स्टार आहे ना आमचे,
मालवणी
हा.
Famous Influencer.
famous.
Very good, वा वा.
बर.
मेन हा स्टार.
दिल्ली, कलकत्ता.
मेन तो नाही इकडे हे दोघं जण लावा.
त्यांचे स्टेप कार्ड देऊन ठेवले आणि खूप छान असतात तुझ्या आम्ही ऐकत असतो आणि बरं वाटतं आपली भाषा ना, कौतुक वाटतं.
हो, तेच. आपली भाषा फेमस होते.
हो हो, खरंच गरज आहे या सध्या या
हो.
आता मालवणी भाषा तशी बरीच भरपूर पोचली आहे, कारण एक तरी कॅरेक्टर आता टीव्ही सिरियल मध्ये असतंच मालवणीमध्ये.
हो हो हो
हे पण म्हणजे मालवणी खूप बोलतात.
हा.
हो.
अरुण कदम पण मालवणी.
चल येऊ आम्ही.
हो हो.
परत जाऊन आले ना.
कुठे केस? हो, केस बघ ना.
कशाला परत?
असंच.
शॅम्पूला.
मस्त दिसतात ना. आणि गणपती बाप्पा मोरया बोला, गणपती बाप्पा मोरया कमेंट मध्ये. हा.
शनी हे हवंय.
का काय काय
पॉपिन्स.
पॉपीज म्हणजे काय असतं?
पॉपिट.
काय म्हणजे?
पॉपिट. पॉपिन्स.
फटाके, फक्त त्यांका फटाके दिसतात, बाकी काय नाही. तुला तुला काय, तुला काय, ए तुला काय?
आणि बार्बीवाला पण हवाय.
काय बार्बी?
बार्बीवाला.
बार्बीवाला नाही संपलं. तुला काय?
फटाके.
कसले फटाके? ते घरी जाऊन देतो बोचावर ना. घरी जाऊन देतो, चल.
माझ्या डोळ्याला लागते.
माझा एक एक मध्ये मध्ये वाचतं, एक एक नाही वाचत.
असे काय ते?
धर.
काय?
हा.
बाय डोळे माझं ह्या आलं तू बघ.
अय बघ, अय बघ, अय बघ, अय बघ, अय बघ, अगे अय बघ.
क्रियांश बघ, क्रियांश इकडे ये. ए क्रियांश इकडे ये. तेव्हा आजीला काय करतो बघ, इकडे ये.
दम देतो. हे बघ, हे बघ, लवकर बघ.
काय नको.
बघ.
माझ्या डोळे बंद झाले ना की तुका असं यावं.
क्रियांशला विचार, क्रियांश दे.
काय होय?
काय?
काय होत तुला?
तुका ह्या करूच लागा.
काय?
डोळे देवचे लागते.
डोळ्यान काय होत नाही.
हा जाय
आई आता काय करूचे तुका डोळे?
तो काय आता? काय करू शकतो डोळे आता?
दे आई.
काय झाला माझा.
तो डोळ्यान काय करू विचारता?
अक्कर माशी.
हा आहे, दे आई. आई
ती सांगते अद्रक
अक्कर माशी तर पुढे अक्कर माशी नेऊ.
अक्कर आहे, खाली माशी आहे.
कर माशी.
आमका ऑपरेशन झालं. माका तर दो काय तो जिचे म्हणलं अद्रक पटकन झालं.
दे आई.
तो ब फोडला तो ब.
तिथे या ना.
आई असते आहे.
काय रे आई?
हे बघ.
होय तर आता काय होत तो.
हे बघ कसं आहे माहिती आहे?
आणि त्याका नेट येता बोलला काय.
तेव्हा आईकडे फोडलं असं सांग, नको फोडू. सांग आईकडे नको फोडू.
तो सांगता मम्मीला लाव.
राहू दे चल.
खाली काढ आधी दे, हात आधी खा, हात खाली कर. उभा राहा, नाही, नाही. थांब, थांब, ए, सलामी देतोय तो, सलामी देतोय. दे सलामी, दे सलामी. अरे नाही, दे ना सलामी. उभा राहा, उभा राहा. दे, दे सलामी, सलामी दे. हात दाखव, हात लाव. हा.
आणि मोजा.
बोला, फटाके वाजव.
ए नको, ए नको, ए नको.
तिकडे नको, लांब वाजव.
सलामी दे बाप्पाला, सलामी दे बाप्पाला, सलामी दे. उभा राहा, उभा राहा.
ही असते.
ए सिद्धू, ए सिद्धू, सलामी देऊचा म्हणे, तू उभो थंय वाजव.
ए सलामी दे, सलामी दे बाप्पाला, सलामी दे बाप्पाला, सलामी दे. उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
सलामी.
सॉरी बोल, सलामी देऊन सॉरी बोल. सॉरी बोल लवकर, बोल लवकर सॉरी.
अरे वाजव.
बिचारा रडतोय.
अरे लवकर रे, लवकर.
सॉरी बोल लवकर. हे बघ.
नाही तर का मुतलो.
ए, सलामी दे.
ती सांगते नाही तर मुतलो.
मारू.
सिद्धू, वाजव लांब राहू.
सॉरी बोल.
लांब वाजवायचं, जवळ नाही वाजवायचं, लांब.
दुसरा फोड लागला ना, दुसरा फोड.
सॉरी बोलतोय. सॉरी सॉरी बोलतेस की नाही?
आता कोण आहे सांग, हरामी कोण आहे?
अरे मी ना हैराण कोण करते, हैराण करतो.
हैराण कर.
हैराण, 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 सॉरी, हैराण करतो. पण तुला कोण हैराण करतो सांग, कोण?
सगळे हैराण करतात.
सगळे,
सगळे सगळे यालाच हैराण करतात.
सगळे तुलाच हैराण करतात. मी करतो?
तू हैराण करत नाहीस का कोणाला?
क्रिशाला कोण नाही करत.
तू कोणाला हैराण नाही करत?
क्रिशाकडे जा आता.
हा.
तू आंघोळ नाही करत?
आहे, हा कोणाला हैराण करतो हा?
चला, जेवण झाला. बाजू ह्या असं काय माहिती आहे, भजन. हा भजनाक जायरा तर गाळी घालतीत. भजन बघा, माझा आवाज येता काय बघा, माझा आवाज येता काय बघ.
उड्या रे टना टना, मारित उड्या रे टना टना, मारित उड्या रे टना टना. उंदरावरुनी बैसून येते, उंदरावरुनी बैसून येते, मारित उड्या रे टना टना, मारित उड्या रे टना टना, गजानना रे गजानना, गजानना रे गजानना. चंद्रा संगे खेळावयाची ओढ लागली मला, चंद्रा संगे खेळावयाची ओढ लागली मला. गोपायाचे सर्वांगी सुंदर विटचंदुराचे, विटचंदुराचे कंठी माळ, कंठी मंगलमूर्ती दर्शन. काय आहे? काय आहे?
कटवडो.
तिखट वडो, तिखट वडो, कट वडो.
कटवडो.
ओके. पाव काय?
भाव येतोच बाजूला.
इकडे उसळ पाव हा. आणि आमच्या घरातली बोलवक गेलेले घरातल्यांका वडे खाऊ घ्यावा म्हणून उसळ, तर घरातल्यांचं तोरो काय तुम्ही हय आणून द्यावा म्हणून सांगतात. आणि इकडे पाय वाट बघतात ती बघा आता.
अजून एक प्लेट पाहिजे तुम्हाला?
अजून एकातलं एक बी नाही खाली आहे. तर काय पडोसी देतात त्याच्यात काय लॉ.
छोटा मोठा.
ते सांगायला आलेले की तिकडे या, तर मी बोलली तिकडे कसं येऊ, तुम्ही इकडे देऊन जावा.
मग
तर आपल्याकडे काय असेल तर मी देईलच राहील, पण त्याच्यात काय नाही.
बादशावीर आहेत ना सगळे, आहे ना?
<laughs>
बादशावीर आहेत ना सगळे?
सरम नाही अजिबात.
काय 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 शरम नाही.
सरम सरम नाही तुम्हाला सरम.
नाही तर बाकी
आणि हे कशाला उठले पण
तर
हे
वासाने?
वास आला म्हणून
वासाने.
तुला सरम नाही?
पडशील ग.
मला नाही बसायचं.
चला मंडळीनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओत.
सांग सांग, भेटूया पुढच्या व्हिडिओत.
<laughs>
सांग आता.
अरे कसला.